स्वामी ओम.
स्वामी ओम श्री गुरुदेव दत्त.
तर आज आम्ही आलो आहेत, आम्हाला थोडी माहिती पाहिजे होती. जे आहे आम्ही भरपूर ऐकलं की डायबिटीज, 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 ठीक आहे.
हां हां.
तर हे डायबिटीज नक्की कशामुळे होतं आहे?
डायबिटीजची सुरुवात जी होते ती मिठामुळे होते.
मिठामुळे?
हां.
आम्ही तर ऐकलं की साखर भरपूर खाल्ली की डायबिटीज होतं आहे.
नाही, बरोबर आहे ते, पण साखरेमुळे वाढतो डायबिटीज.
अच्छा, मग साखरेमुळे डायबिटीज वाढतो.
वाढतो, निर्माण होतो तो मिठामुळे.
अच्छा. निर्माण होतो मिठामुळे.
हां, कारण काय होतं, आपण जेवणामध्ये प्रत्येक पदार्थामध्ये मीठ असते साधारण.
हम्म. हम्म. हम्म.
हां, आणि त्याचं मीठ वाढतं आणि वरून तो आपण मीठ पण जास्त घेतो.
हम्म. हम्म.
त्यामुळे ते निर्माण होण्याचं काम मिठाचं आहे.
अच्छा.
मिठामुळे रक्त दूषित होते.
अच्छा.
हां, परत बरेच आजार होतात मिठामुळे.
म्हणजे जे आपण मीठ खातो, बरोबर, त्याने भरपूर आजार म्हणजे होण्याची शक्यता आहे, जर जास्त प्रमाणात खाल्लं तर.
हां हां. हो, बरोबर.
लिमिटेड खाल्लं तर काही प्रॉब्लेम नसतो.
हां.
ठीक आहे.
पण आधी कसे आपण मीठ जे होतं आपलं याचं समुद्री मीठ होतं, खडे मीठ.
हां.
खडे मिठामुळे आजार नव्हते होत. पण आता जे दुसरं मीठ आहे ते असं एकदम पिठासारखं होतं ते एकदम.
हां हां हां. हम्म, हम्म. हम्म, हम्म,
ते म्हणजे त्याला ओलावा काही येत नाही, काही नाही.
हम्म, हम्म.
तर त्याच्यामुळे ते प्रॉब्लेम जास्त होतो मिठामुळे.
अच्छा.
हां.
तर याच्यावर काही उपाय आहे का डायबिटीजवर आपल्याकडे?
तो आहे ना उपाय आहे, म्हणजे कंट्रोल करता येतं आपल्याला ते.
अच्छा, कंट्रोल म्हणजे कशा प्रकारे कंट्रोल होतं?
ते झाडपाल्याची औषधी, काही पथ्य पाळून, जेवणाचे पथ्य पाळून, खाण्यापिण्याचे पथ्य पाळून ते करू शकतो आपण.
हां हां. हम्म, हम्म. अच्छा, मग काय कंट्रोल म्हणजे नक्की काय होतंय?
कंट्रोल म्हणजे साखरेत याच्यातलं गोडव्याचं प्रमाण म्हणा किंवा साखरेचं प्रमाण जे आहे ते कमी कमी होत होतं.
हां हां. अच्छा, आणि बॉडीमध्ये जे इन्सुलिन आहे ते नॅचरल तयार होतं का?
हां, तर ते पित्तामुळे होत, त्यानं पित्त वाढतं, पित्ताशय खराब होतं.
हां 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 हां.
पित्ताशय ॲक्टिव्ह म्हणजे ॲक्टिव्ह राहत नाही, ते कमी वर्किंग करतं ते.
अच्छा.
हां, तर ते जर झालं ॲक्टिव्ह व्यवस्थित तर ते कंट्रोल होतं ते पित्तामुळे.
हां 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 हां. अच्छा.
हां.
तर तुमच्याकडे ही औषधी अवेलेबल आहे का?
हो, आहे की.
अच्छा, आणि हां.
झाडपाल्याची औषधी आहे. त्याच्यामध्ये साधारण 30 प्रकारचे वनस्पती आहेत.
अच्छा, 30 प्रकारचे वनस्पती.
हो.
अच्छा.
त्यामुळे आपलं रक्त शुद्ध करायचं काम पहिले करतं ते.
हम्म.
आणि इन्शुलिन जे होत नाही तयार, तर ते इन्शुलिन करण्याचं काम करतं, तयार होण्याचं काम सुरुवात होतं त्यात.
हम्म. अच्छा.
हां, पहिले तुमचं पित्त कंट्रोल करायला लागतं.
हम्म.
ज्यांना डायबिटीज आहे त्यांना पित्ताचे प्रमाण म्हणजे 99% पित्ताचा त्रास हा असतोच.
अच्छा.
किंवा याच्या आपल्या रक्ताचा पण त्रास असतोच.
अच्छा.
म्हणजे रक्त डायबिटीज ज्यांना आहे ते बीपीचा त्रास, हार्टचा त्रास, तो त्रास होतोच होतो.
हम्म. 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 हम्म.
तो पण त्याच्याबरोबर कंट्रोल करायला लागतो.
अच्छा. अच्छा.
हां.
ठीक आहे. ते औषधी म्हणजे आम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर काय करावं लागेल आम्हाला?
कुरिअरद्वारे पाठवू शकतो.
कुरिअरद्वारे पाठवू शकतो का?
हो.
ठीक आहे. मग तुम्हाला कॉल करून जे आहे आम्हाला काय झालं आहे वगैरे ते सांगून मग तुम्ही त्या प्रकारे मग औषधी कस्टमाइज करून मग आम्हाला पाठवणार.
हां. हां, पुढची तुमची पूर्ण डिटेल हिस्ट्री घेतल्या जाते.
हां हां.
फक्त डायबिटीज नाही, डायबिटीज बरोबर बाकी बरेच काही आजार असतात.
अच्छा.
तर त्याच्याप्रमाणे मग औषध तयार केले जाते.
अच्छा.
हां.
ठीक आहे. तर आम्ही तुम्हाला दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करतो.
हां.
ठीक आहे. आणि मग तसं आम्हाला पण थोडी औषध द्या.
हो, चालेल, पाठवतो.
ठीक आहे. चला मग, स्वामी ओम.
स्वामी ओम.